छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये आज जिल्हा नियोजन समितीची बैठक घेण्यात आली. यामध्ये सर्व आमदारांना निधी वाटप करण्यात येणार आहे. सगळेच आमदारांना समान निधी वाटप झाला पाहिजे असे मत आमदार संजय शिरसाट यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केलं.
वातावरणात ही बैठक पार पडणार आहे आणि लोकप्रतिनिधीला त्याच्या मतदारसंघातील किंवा त्याच्या विभागातील ज्या काही व्यथा मांडायच्या आहेत किंवा त्यांना जर निधी मिळाला नसेल किंवा कमी मिळाला असेल तर त्यावर चर्चा निश्चित या ठिकाणी होणार आहे.
पूर्वानुभव पाहता केला असेल बंदोबस्त?
मागच्या सारखं काही अ, होईल असं वाटतंय?
नाही, तसं काही होण्याची काही शक्यता नाही.
अंबादास दानवे आणि पालकमंत्री संदीपान भुमरे एकमेकांच्या अंगावर मागच्या वेळेस गेले होते.
परवा दिवशीचा प्र
तो निधीच्या न मिळतो म्हणूनच भांडणं झालेली.
नाही, ते त्यांचं समाधान झालेलं आहे. मला वाटतं आम्हाला दानवेंनी पण सुद्धा सांगितलं की आमचं समाधान झालं आहे, म्हणून आता आज मला वाटतं भांडण होण्याचं काही कारण नसावं.
हे घेतो मी खाली. पण हिंगोलीमध्ये सुद्धा अब्दुल सत्तार आणि खासदारामध्ये तू तू मैं झालेली.
आता
डीपीडीसी मध्ये हे भांडणं व्हायचं कारण काय?
नाही, डीपीडीसीमध्ये आमदारांना असं वाटतं की आपल्या मतदारसंघामध्ये आमदार असतील, खासदार असतील, की आपल्या मतदारसंघामध्ये जास्त निधी मिळावा, आणि त्यासाठी त्यांचा प्रयत्न असतो आणि ते प्रयत्न करणं काही गैर नाही आहे. म्हणून आता माझी सुद्धा त्यांना पालकमंत्र्यांना सुद्धा विनंती असेल की सर्वांना थोडासा विभागून जर निधी दिला तर चांगलं होईल.
दिला जात नाही.
द्यावा, दिला का नाही मला माहीत नाही, मी कलेक्टरांना विचारणार आहे की सर्व तालुक्यावार काय कुणाला किती निधी दिला याचं थोडं स्पष्टीकरण दिलं तर बरं होईल.
तुम्हाला मिळालं का? तुम्हाला मिळालं का?
आता तेच मी पाहतो जाऊ.